नमस्कार मित्रांनो, अप्पी आमची कलेक्टर पंचवीस सप्टेंबर प्रोमोमध्ये अर्जुनला अप्पीच्या सगळ्या आठवणी तर आठवतात, पण नंतर मात्र पुन्हा तो दोष काढतो. संध्याकाळी दोघं घरी येतात. नेहमीप्रमाणे अमोलच्या अवतीभोवती सगळेच खुश असतात. अर्जुन म्हणतो, आप्पे मला बोलायचे, जरा बाहेर येतेस का? आता मोना आणि रुपाली टवकरून बघायला लागतात. अमोल मनात विचार करतो, मा आणि बाबांना असं काय बोलायचं असेल की ते बोलण्यासाठी बाहेर गेले? नाही नाही, मला बघायलाच पाहिजे. तो आता सगळ्यांना म्हणतो, मी आलोच हा. तो आता हळूच अप्पी आणि अर्जुनच्या मागे जातो. अप्पी म्हणते, अर्जुन इथे का बोलवलंस? तो म्हणतो, आप्पे घरात बोलण्यासारखं नव्हतं म्हणून म्हटलं म्हणून म्हटलं बाहेर बोलून तुझ्याशी बोलावं. अप्पी म्हणते, अर्जुन अरे काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? तो म्हणतो, का माझे प्रॉब्लेम मी नाही सोडू शकत का? म्हणजे तुला काय म्हणायचं, दरवेळेस मला प्रॉब्लेम आला तर तुझी आठवण येते. आता दोघांचं पुन्हा भांडण सुरू होतं आणि हे अमोल ऐकत असतो आणि ते ऐकून त्याला चक्कर यायला लागते. पण माणिक काकाने सांगितलेलं असतं की आईला नाही कळू द्यायचं. आता तो कसाबसा एका झाडामागे जातो आणि झाडाला टेकून खाली बसून घेतो. तुम्हाला काय वाटतं, यामधून हा छान संदेश आहे का की बरेच आईबाबा मुलांचा विचार न करता आपला स्वाभिमान आणि मीपणाला जास्त महत्त्व देतात? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.